नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. धार्मिक सण उत्सवाला अंगणवाडी सेविकांना मिळणार सुट्टी. नवीन भरती झालेल्या अंगणवाडी ताईबाबत ही मोठी अपडेट. काय आहे सविस्तर बातमी पाहूयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी सेविकांच्या अडचणी सोडवण्यासाठी बैठक घेण्याची सूचना पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केली. शासनाच्या विविध निर्णयाची काटेकोर अंमलबजावणी गावागावात अंगणवाडी सेविका प्रामाणिकपणे करत असतात. त्यांच्यामुळेच शासनाच्या विविध योजना लोकांपर्यंत पोहोचत असतात आणि यशस्वी होतात. अशा अंगणवाडी ताईंच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांनी बैठक घ्यावी असे सांगतानाच शालेय पोषण आहारामध्ये निकृष्ट धान्य पुरवणाऱ्या ठेकेदारावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत असे निर्देशही पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केले. अंगणवाडी सेविकांच्या अडचणीसंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात बैठक झाली. बैठकीला जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी श्रीकांत हावळे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी आदी उपस्थित होते. पालकमंत्री डॉक्टर सामंत म्हणाले, अंगणवाडी सेविकावर अन्याय होणार नाहीत याची जबाबदारी अधिकाऱ्याने घेतली पाहिजे. त्यांना नाहक त्रास होईल असे निर्णय जिल्हास्तरावर होता कामा नये. त्यांच्या सुट्टीच्या बाबतीत या जिल्ह्याची भौगोलिक रचना, तेथील धार्मिक सण यावर आधारित शासनाकडे प्रस्ताव पाठवावा. ठेकेदारांनी जर निकृष्ट धान्य पुरवले असेल तर त्यांचे खापर तसेच सगळा रोष अंगणवाडी सेविकावर येतो. याची तपासणी करून अशा निकृष्ट धान्य पुरवणाऱ्या ठेकेदारावर गुन्हे दाखल करावेत. नवीन अंगणवाडी इमारत बांधताना जिल्हा परिषदेने प्रथम शासकीय जागेची निवड करावी. त्याबाबतचा प्रस्ताव महसूल मंत्री यंत्रणेशी चर्चा करून करावा. रिक्त पदासाठी नवीन भरती करत असताना पूर्वीच्या एकाही अंगणवाडी सेविकांना काढून टाकले जाणार नाही असे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत म्हणाले.